नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. बघा, आजच्या व्हिडिओचं नाव आहे आपल्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या महत्त्वपूर्ण सूचना. शैक्षणिक वर्ष 2023-24 संपण्यापूर्वी आपण या गोष्टी पूर्ण केल्यात का? बघा, आधी आपल्याला या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी खूप काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या काय आहेत त्याबाबत राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या वतीनं काय सूचना आलेल्या आहेत, काय नवीन नवीन पत्रकं या शेवटच्या आठवड्यामध्ये आलेले आहे आणि कोणत्या आपल्याला महत्त्वपूर्ण कामं या शेवटच्या आठवड्यामध्ये करायचे आहेत ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे जे काही मुद्दे, महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत ते आपण सर्वांनी लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐका आणि त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे. परिपत्रकं सर्व जे काही परिपत्रकं या व्हिडिओमध्ये असतील त्या सर्व परिपत्रकांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. त्यावरून तुम्ही अभ्यास करून त्याप्रमाणे कार्यवाही आपल्याला सर्वांना करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओची लिंक आपल्या शिक्षक मित्र परिवारामध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी शेवटी आपल्याला सर्वात आधी जे महत्त्वाचे काम करायचे आहे त्यामध्ये आपण प्रत्येक मुद्द्यानिहाय आपण यावर चर्चा करूया. सर्वात आधी संकलित मूल्यमापन 2. बघा, दिनांक 4, 5 आणि 6 एप्रिल 2024 रोजी आपण संकलित मूल्यमापन 2 हे घेतलेले आहे. आणि या संकलित मूल्यमापनाच्या बाबतीतच आपल्याला जे महत्त्वपूर्ण कार्यवाही करायची आहे ते म्हणजे आपण पेपर वगैरे झालेले आहेत, परंतु पेपर तपासून झाल्यानंतर आपल्याला जे काही महत्त्वाचे नोंदी घ्यायच्या आहेत त्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे की आपल्याला संकलित मूल्यमापन 2चे जे गुण आहेत ते आपल्याला स्विफ्ट चार्ट यामध्ये आपल्याला ते नोंदवायचे आहे. बघा, या संदर्भात एक पत्रक आलेलं होतं, दिनांक 8 एप्रिल 2024चं हे परिपत्रक आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक होतं. यामध्ये बघा दिसतंय आपल्याला दिनांक 15 एप्रिल ते दिनांक 26 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर या संकलित मूल्यमापन 2 चे गुण आपल्याला नोंदवणे आवश्यक आहे. बघा, हे जे संकलित मूल्यमापन 2 आपण जे घेतलेलं आहे दिनांक 4, 5 आणि 6 एप्रिल रोजी भाषा, गणित आणि इंग्रजी विषयाचे त्या सर्व विषयांचे आपल्याला जे गुण आहेत ते या चॅटबॉटवर नोंदवायचे आहेत. ती तारीख लक्षात घ्या, दिनांक 15 एप्रिल ते दिनांक 26 एप्रिल या 26 एप्रिल 2024 या दरम्यान आपल्याला हे गुण या चॅटबॉटवर नोंदवणे आहे. आणि संकलित मूल्यमापन 2चे गुण आहेत ते चॅटबॉटवर कसे नोंदवावेत याबाबतचा एक व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला होता, तो सुद्धा आपण या व्हिडिओ या I button इथे वर दिसत आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करून पाहू शकतो. त्याचबरोबर या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो व्हिडिओ पाहून त्याप्रमाणे आपल्याला कारवाई करायची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी आलेलं हे परिपत्रक बघा. आपल्याला शालेय पोषण आहारांतर्गत आपण विद्यार्थ्यांना जी अंडी व केळी वाटप करत आहोत त्या संदर्भात हे परिपत्रक आहे. दिनांक 1 एप्रिल 2024च्या या परिपत्रकानुसार आपल्याला काय सूचना दिलेल्या आहेत, तर यामध्ये दिलेला आहे पहिला मुद्दा जो आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहारासोबत पौष्टिक पदार्थ देण्याकरता शाळांना उन्हाळी सुट्टी लागेपर्यंतच्या कालावधीमध्ये जिल्ह्यांनी ठरवलेल्या वेळापत्रकानुसार अंडी अथवा केळी उपलब्ध करून देण्यात यावे. म्हणजेच काय, तर आपल्याला एप्रिल महिन्याच्या 30 तारखेपर्यंतचे जे दिवस आहेत तेवढ्या दिवस आपल्याला म्हणजे शाळांना सुट्टी लागेपर्यंतचा जो कालावधी आहे तेवढ्या कालावधीपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांना अंडी व केळी देण्याबाबतच्या सूचना या दिनांक 1 एप्रिलच्या परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या होत्या. आता त्यामध्ये बदल बघा, 18/4/2024 रोजी आपल्याला परिपत्रक प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबतचं हे पत्रक होतं बघा, दिनांक 18 एप्रिल 2024चं. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे.
पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-25 मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा या दिनांक शनिवार 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी एक परिपत्रक प्राप्त झाले होते आपल्याला अजून. त्यानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून आलेले परिपत्रक आहे. त्यानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक 22/4/2024 पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात येत आहे. हे दिनांक 22/4/2024 पासून आपल्याला विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास सवलत द्यायची आहे, म्हणजे शाळेत न येण्याची त्यांना मुभा द्यायची आहे. दिनांक 22/4 पासून आपण विद्यार्थ्यांना मुभा देत आहोत, शाळेत त्यांना येण्यापासून सवलत देत आहोत. 22/4/2024 ते दिनांक 30/4/2024 या कालावधीसाठीच्या बघा खूप महत्त्वाच्या सूचना या परिपत्रकात दिलेल्या आहे. दिनांक 19 एप्रिलचंच हे परिपत्रक आहे. या परिपत्रकानुसार काय सांगितलं आहे बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत, म्हणजे आपल्याला आता दिनांक 22/4/2024 ते दिनांक 30/4/2024 हे जे 8 दिवसांचे जे कार्यदिन आहेत यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना वंचित शालेय पोषण आहारापासून वंचित न ठेवता आपल्या शाळा स्तरावरील जो काही तांदूळ असेल किंवा धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात आपल्याला देण्याबाबतचे निर्देश या परिपत्रकात दिलेले आहे. बघा की राज्यातील विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यासंदर्भात शासनाने 22/4/2024 पासून सवलत दिलेली आहे. तर शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2/5/2024 पासून सुट्टी जाहीर केलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रातील पात्र विद्यार्थ्यांना शासनाने शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेल्या कालावधीतील कार्यदिनाकरिता नियमानुसार देय असणारा तांदूळ व धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात यावेत. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजेच काय, दिनांक 22/4/2024 ते दिनांक 30/4/2024 हा जो 8 दिवसांचा कालावधी आहे, यामधील जे विद्यार्थी आहेत, शाळेतील जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांना आपल्याला हा तांदूळ धान्यादी माल समान पद्धतीने वाटप करायचा आहे. म्हणजे आपला जो स्टॉक असेल तो आपल्याला या ठिकाणी शून्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे मुद्दे बघितले. चला तर मग पुन्हा भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.